नगर येथील बांधकाम व्यावसायिकाच्या कार्यालयातील टेबलच्या ड्रॉवरमध्ये ठेवलेली 3 लाखाची रोकड अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची घटना सोमवारी 8 जानेवारीला सकाळी 10:30 ते दुपारी 3 या कालावधीत दिल्ली गेट परिसरात घडली. याबाबत गुलाब पांडुरंग कराळे, राहणार वाकोडी, तालुका नगर यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. कराळे बांधकाम व्यावसायिक असून त्यांचे दिल्ली गेट परिसरात तानवडे पॅथॉलॉजी लॅबजवळ समर्थ असोसिएट्स नावाचे कन्स्ट्रक्शनचे कार्यालय आहे. या कार्यालयातील टेबलच्या ड्रॉवरमध्ये त्यांनी 3 लाखाची रोकड ठेवलेली होती. दुपारी 3च्या सुमारास ते रोकड घेण्यासाठी गेले असता अज्ञात चोरट्याने ड्रॉवरचे लॉकर तोडून सदरची रोकड चोरून नेल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. या चोरीबाबत त्यांनी पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. रात्री उशिरा याबाबत त्यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध भारतीय दंडविधान कलम 452, 380 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.